नमस्कार, स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. आजचं जे मेडिटेशन आहे ते आपला फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी, दैनंदिन काम करत असताना, अभ्यास करत असताना आपलं फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन हे वर्तमान क्षणात असावं. मी जे काही करतो माझं तिथेच लक्ष आहे. तहान भूक विसरून आपण कार्यमग्न जेव्हा असतो त्यावेळेला आपल्याला किती आनंद होतो, किती बरं वाटतं आणि काम सुद्धा किती छान चांगल्या प्रकारे होतं. आणि बघा अशा वेळेला आपल्याला किती छान समाधान मिळतं. तेव्हा दिवसभर अशा प्रकारे उत्साह राहावा. दोन प्रकारची कर्म आहेत. एक कर्म असतं ज्यामध्ये ड्युटी असते, आपली कर्तव्य आपण बजावत असतो, कर्तव्य पार पाडत असतो, नाही का? तेव्हा अशा कर्मांमध्ये देखील उत्साह असावा. कर्तव्याच्या पलीकडे ती कर्म आपण करावीत. आणि दुसऱ्या प्रकारची कर्म ती असतात स्वैच्छिक कर्म, जी आपल्या मनाने आपल्याला सांगितलेली असतात, आपण ती निवडलेली असतात. यामध्ये आपल्या आवडी निवडी, आपली पॅशन या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे ही दोन्हीही कर्म करत असताना जर फोकस कॉन्सन्ट्रेशन मिळालं, उत्साह वाढला तर किती छान. त्यासाठी आजचं हे मेडिटेशन आहे. तेव्हा आपण ओमची आज दोन व्हेरिएशन्स करू. सर्वात प्रथम आपण समजूया की ओम हा जो मंत्र आहे हा बीज मंत्र ब्रह्मदेवानी सर्वात आधी अ, उ आणि म ही तीन अक्षरं बनवली, त्यापासून बनला ओम. आणि मग ओम पासून या पृथ्वी तलावर असलेल्या 500हून अधिक भाषा बनल्या. तेव्हा आज आपण या बीज मंत्राचं, ज्यामधून शब्द ब्रह्म निर्माण झालं, ज्यामधून सर्व भाषांची उत्पत्ती झाली, अशा त्या बीज मंत्राचं आपण ध्यान करू. आता ध्यान करत असताना आपण लक्ष कुठे दिलं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. तेव्हा आपण जेव्हा अ असं म्हणतो तेव्हा एक लक्षात घ्या, हा जो अ चा उच्चार आहे हा आपल्या नाभीपासून येत आहे, तेव्हा लक्ष तिथे असावं. उ हा जो उच्चार आहे हा आपलं उर म्हणजे छाती आणि कंठ इथून ऊ निर्माण होत आहे. तेव्हा या भागावरती हे क्षेत्र आहे ऊच, तिथे लक्ष असावं. आणि म, हा जो म आपल्याला म्हणायचा आहे तो हमिंग म आहे, म्हणजे जो भ्रामरीत जो म असतो, बंद तोंडाचा म. तेव्हा हा जो स्वर आहे, हे जे अक्षर आहे म, हे निर्माण होतं दंतोष्ठ, म्हणजे दात आणि ओठ याच्यामधून हा म निघतो आणि तो व्हायब्रेट होतो. ही सर्व अक्षर ही कंपन पावतात, व्हायब्रेट होतात. त्यामुळे लक्ष असावं या अक्षरांचा उच्चारण कुठल्या ठिकाणून होत आहे, ती कशी व्हायब्रेट होत आहेत, इथेच पूर्ण लक्ष असावं. श्वास घेताना दीर्घ श्वसन, छाती आणि उदर, उर आणि उदर भरून श्वास घ्यावा. आपल्या क्षमतेप्रमाणे एवढा जास्त पण भरू नये, नॉर्मलपेक्षा जास्त 3 पट भरता येईल. आपण फुफ्फुसाच्या क्षमतेबद्दल मागच्या भागामध्ये पाहिलं तेव्हा अर्धा लिटर नव्हे तर जवळजवळ 2.5 लिटर आपल्याला हवा भरायची आहे, पोट आणि छाती फुगवून. आणि ती सोडत असताना पहिला 1/3 आहे तो अ यावा नाभीतून, नंतर 1/3 उ यावा आपल्या उरातून आणि कंठातून, आणि नंतर 1/3 जो आहे तो म यावा आपल्या दंतोष्ठ म्हणजे आपल्या मुखातून. आणि पूर्ण लक्ष या या क्षेत्रांवर असावं. अशा प्रकारे हे ओमचं पहिलं व्हेरिएशन आहे. आपण तीन तीन वेळा करायचं. अ म्हणता म्हणता उ, म्हणता म्हणता म, म्हणजे म्हणणारा 3 अक्षर म्हणत आहे. अ चा उ होईल, उ चा म होईल. ऐकणारा जेव्हा सलग ही अक्षर ऐकेल तेव्हा तो ओम ऐकेल. अशा प्रकारे आपण 3 वेळा म्हणूया. माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा म्हणा. एकदा दीर्घ श्वास घेऊन शेवटपर्यंत जेव्हा आपण अ उ म म्हणतो तेव्हा जवळजवळ 15 ते 20 सेकंद आपण खेचू शकतो. आपापल्या क्षमतेप्रमाणे खेचा आणि जास्तीत जास्त दीर्घ प्रलंबित अ उ म सुरू करायचं आहे. श्वास घ्या आणि सुरू करा.
अजून एकदा करूया. संपूर्ण लक्ष व्हायब्रेशन्स कडे. नाद कुठून निर्माण होत आहे? अजून एकदा करूया. फार सुंदर, फार छान. आता दुसरं व्हेरिएशन ज्यामध्ये आपण ओम असं म्हणणार आहोत, दीर्घ प्रलंबित ओम. तेव्हा 50% ओ आणि 50% म. म म्हणत असताना हमिंग साऊंड म्हणजे दंतोष्ठ या प्रकारे पूर्ण श्वास भरायचा, छाती आणि उदर, आणि म्हणजे जवळजवळ 2.5 लिटर, आणि सोडत असताना शेवटपर्यंत दीर्घ प्रलंबित, हवा बाहेर जात असताना ओ आणि म. अशा प्रकारे करूया. माझ्या बरोबर करा. 3 वेळा म्हणायचं आहे सर्व मिळून. पहिल्या वेळेला 3 वेळेला आपण केलं, एका अ उ म ला अर्धा मिनिट, 3 वेळा म्हणजे 1.5 मिनिट. आणि आता हा जो ओम आहे हा सुद्धा 3 वेळा म्हणजे जवळजवळ 1.5 मिनिट, सगळं मिळून 3 मिनिटाचा हा प्रकार आहे. माझ्या बरोबर करा.
ओम म्हणत असताना रेझोनेट होऊ दे, आवाज असा घुमल्यासारखा होऊ दे. पूर्ण लक्ष, मन त्या ओम बरोबर प्रवाही होऊ दे. पूर्ण मन ओतून करायचं आहे. चला पुन्हा एकदा करा माझ्या बरोबर. फार सुंदर, फार छान. अजून एकदा थर्ड टाइम, श्वास भरा आणि दीर्घ प्रलंबित ओम. फार सुंदर, फार छान. या प्रकारे साधना करत असताना शक्य असल्यास ध्यान मुद्रा, या प्रकारे ध्यान मुद्रा घ्यावी. पहिलं बोट अंगठा जोडावा आणि अशा प्रकारे आपल्या पायावरती ठेवू शकता. सहजता असावी हातामध्ये, बोट दाबू नयेत, अलगद टेकवावी. अशा प्रकारे जर ध्यान मुद्रा घेतली तर जी फोकस कॉन्सन्ट्रेशनची प्रक्रिया आहे ती अधिक चांगल्या प्रकारे ऍक्टिव्हेट होईल. मुद्रेला फार महत्व आहे. मुद्रा ही एका प्रकारची मनामध्ये स्थिती, मानसिक स्थिती निर्माण करते, शांततेची अवस्था. पटकन आपण त्या शांततेशी, त्या फोकस आणि कॉन्सन्ट्रेशनशी जोडले जातो. हीच मुद्रेची महती आहे. तेव्हा आता अजून एक तिसरं व्हेरिएशन आपण करणार आहोत. यामध्ये श्वास दीर्घ आपल्याला भरायचा आहे आणि सोडत असताना मात्र अनेक वेळेला शॉर्ट ओम, ओम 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 या प्रकारे अनेक वेळेला शॉर्ट ओम आपण करत राहू. म्हणजे एका श्वासामध्ये जवळजवळ 15, 20, 25 ओम बसवायचे आहेत आपल्या क्षमतेनुसार. आणि मनाचं लक्ष हे पूर्णतः नादाकडे. कसा ओमचा, शॉर्ट ओमचा नाद निर्माण झाला, इथे नाभी, उर, कंठ आणि दंतोष्ठ या चौघांचा समन्वय होणार आहे. तेव्हा पूर्णतः नादाकडे लक्ष द्या. अशा प्रकारे आपण 3 वेळेला करूया. 3 श्वास सुरू करूया. ओम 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 ओम. 2-4 नॉर्मल श्वास घ्या. श्वासाची पातळी पुन्हा एकदा नॉर्मल होऊ दे. जिथे कुठे दम लागेल तिथे थोडं थांबा, नॉर्मल श्वास घ्या. एका पाठोपाठ एक करू नका. सहज सुख या दोन गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. हे सगळे योगाचे प्रकार, प्राणायामाचे प्रकार, यामध्ये सहजता असावी, सुख असावं, आनंद असावा. अजून एकदा करूया. श्वास भरा आणि शॉर्ट ओमची शृंखला. ओम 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 ओम. मस्त, फारच सुंदर, फारच छान. अजून एकदा तिसऱ्या वेळेला करूया. माझ्या बरोबर सुरू करा. ओम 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 ओम.
मस्त, फारच छान, फारच सुंदर. फोकस कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी या ओमच्या 3 व्हेरिएशन, 3 प्रक्रिया आपण आज पाहिल्या. या प्रकारे तिन्ही प्रक्रिया जर 3-3 वेळेला केल्यात, 5 मिनिटांमध्ये सगळं बसेल. मनाचं लक्ष वर्तमान क्षणात येईल. अशा प्रकारे नियमित अभ्यास केल्याने मनाला एक नवीन सवय आपण देऊ की मी जे काही करतो, मी जे काही करते, तिथेच माझं लक्ष आणि आपोआपच मनाचं फोकस, मनाचं कॉन्सन्ट्रेशन हे वाढेल आणि आपला दिवस, आपली सर्व कर्म ही अत्यंत उत्साहाने आणि पूर्णतः फोकस कॉन्सन्ट्रेशन करत पार पडतील. आपण त्या ठिकाणी जागरूक राहू, वर्तमान क्षणात जागरूक राहू. म्हणजे असं की हा क्षण माझा, हा क्षण मी संपूर्णतः जगणार. मी जे करत आहे तिथेच माझा पूर्ण फोकस आहे. आणि अशा प्रकारे जर प्रत्येक क्षण जायला लागला तर आपण जे काही क्रिएट करू, जे काही निर्माण करू, ते कसं बरं असेल? निश्चितच ते फार छान असेल, फार सुंदर असेल. ठीक आहे, आजचा सेशन इथेच पूर्ण झाला. स्वागत, शुभेच्छा. सुंदर होवो, मंगल हो.